आपल्या रोजच्या जीवनामध्ये 3 महत्त्वाच्या टिप्स वापरून आपण कसा money attract करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज मी तुम्हाला ज्या 3 टिप्स सांगणार आहे त्यातली प्रत्येक टिप खूप महत्त्वाची आहे आणि खूप सोपीसुद्धा आहे. तर या कुठल्या टिप्स आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. बऱ्याच लोकांना पैशांचा प्रॉब्लेम असतो. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा जेव्हा मी पोल टाकते की सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कुठल्या एरियामध्ये आहे, तर ऑलवेज money, career या एरियामध्ये प्रॉब्लेम असतो. आणि याच्यासाठीच मी आता सध्या बरेचसे व्हिडिओज मनीवर बनवत आहे. तुम्हाला जर money प्रॉब्लेम असतील तर हे व्हिडिओज रेग्युलरली बघत राहा आणि त्याच्यातल्या टिप्स फॉलो करत राहा. याच्या व्यतिरिक्त money मास्टर माइंडसेट हा एक फ्री वेबिनारसुद्धा मी कंडक्ट करत असते. डीपर लेवलवर money फ्रिक्वेन्सीवर तुम्हाला काम करायचं असेल, तुमचे money ब्लॉक्स रिलीज करायचे असतील आणि फास्टर money attraction करायचं असेल तर तुम्ही नक्की हा वेबिनार अटेंड करा आणि याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्ट्रेशन करा. आता आपण बघूया कुठल्या त्या 3 महत्त्वाच्या टिप्स आहेत की ज्यामुळे आपल्याकडे मनीचं अट्रॅक्शन होणार आहे. यातली सगळ्यात पहिली टिप म्हणजे मनीला रिस्पेक्ट करणं. तुमच्या हातून असं होतं का की पैसे आले आणि पर्समध्ये असेच कोंबून टाकले, पैसे जसे आले तसे ठेवून दिले, त्याला रिस्पेक्ट दिला नाही, असं तुमच्या हातून होतं का? जरा विचार करून बघा. तुमच्या आवडीचे कपडे किंवा तुमच्या आवडीची ज्वेलरी तुम्ही कशी हँडल करता? बाहेरून जाऊन आल्यावर ते कपडे नीट क्लीन करून, स्वच्छ करून व्यवस्थित तुमच्या वॉर्डरोबमध्ये तुम्ही ठेवत असाल. तुमची आवडीची ज्वेलरी जी किमती आहे, तुमच्या आवडीची आहे, ती सुद्धा तुम्ही व्यवस्थित वापरून झाल्यावर जागेवर ठेवत असाल. पण पैशाच्या बाबतीत असं होतं का? पैसे आले की तुम्ही त्याला काही रिस्पेक्ट देता का? की ते तसेच आले पडलेले असतात कुठल्या तरी पर्सच्या खणामध्ये, कुठल्या तरी बॅगमध्ये, कुठे किती पैसे ठेवलेत याचा तुम्हाला काही अंदाजसुद्धा नसतो. सुट्टे पैसे, नोटा सगळं एकत्र ठेवलेलं आहे. असं तुम्ही करताय का? असं करत असाल तर हे लगेच चेंज करून घ्या. पैसे आले की त्याला एक रिस्पेक्ट द्या. ते रिस्पेक्टनी तुमच्या पर्समध्ये नीट अरेंज करून ठेवा. नोटा वेगळ्या, कॉईन्स वेगळे, असं व्यवस्थित अरेंज करून ठेवा.
याच्यामुळे तुमच्या सबकॉन्शियस माइंडला कळेल की तुम्ही पैशाला रिस्पेक्ट करताय आणि या रिस्पेक्ट देण्यामुळे, पैशाला तुम्ही जो रिस्पेक्ट देताय याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये अजून पैसा अट्रॅक्ट होईल. आता एक महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे एनर्जी. पैसा ही एक एनर्जी असते आणि ही जी एनर्जी आहे ती आपल्या लाईफमध्ये जी येत असते ती त्याच्या अगेन्स्ट आपण काहीतरी एनर्जी देत असतो. हे एक्सचेंज ऑफ एनर्जी असतं. जसं पूर्वीच्या काळामध्ये एक्सचेंज ऑफ एनर्जी वस्तूंची व्हायची, म्हणजे एखादा शेतकरी असेल तो धान्य पिकवत असेल आणि एखादा विणकरी असेल तो कपडा विणत असेल, कपडा बनवत असेल, तर ते एकमेकांमध्ये धान्य आणि कपडा यांचा एक्सचेंज करायचे. माझं धान्य तू घे आणि तुझा कपडा मला दे, हे असं एक्सचेंज व्हायचं. हळूहळू याच्यामध्ये बदल होत गेला आणि करन्सी व्यवहारात आली. आपल्याला जे काही पैसे मिळत असतात त्याच्या अगेन्स्ट आपल्याला सुद्धा काहीतरी एनर्जी द्यायची असते, म्हणजेच काहीतरी व्हॅल्यू द्यायची असते. आपल्याकडे जे काही स्किल्स असतात, जे काही नॉलेज असतं ते आपल्याला पैशाच्या अगेन्स्ट द्यायचं असतं. जेव्हा आपण आपलं नॉलेज किंवा आपलं स्किल दुसऱ्यांना देतो, त्याचा त्यांना फायदा होतो, तेव्हा इन एक्सचेंज ते आपल्याला पैसे देत असतात. मग जास्त पैसे अर्न करायचे असतील, जास्त पैसे मिळवायचे असतील तर जास्त व्हॅल्यू ॲड केली पाहिजे. जेवढी जास्त व्हॅल्यू तुम्ही ॲड कराल तेवढे जास्त पैसे तुमच्याकडे येणार आहेत. This is always exchange of energy. जर तुम्हाला जास्त पैसा अट्रॅक्ट करायचा असेल तर तुम्ही जास्त व्हॅल्यू लोकांच्या लाईफमध्ये ॲड करा, याच्यामुळे तुमच्याकडे आणखी जास्त पैसा येणार आहे. आणि आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रॅटिट्यूड. पैशाला ग्रॅटिट्यूड दिला पाहिजे, thank you म्हटलं पाहिजे. कधीही पैसे हँडल करत असताना माझ्याकडचे पैसे कमी होत आहेत, माझ्याकडचे पैसे जात आहेत, हे विचार मनात येत असतील तर हे एक लॅकचं फिलिंग आहे, हे एक निगेटिव्ह फिलिंग आहे. असं होत असेल तर पैसा येणार नाही. हे जे फिलिंग आहे हे फिलिंग पैसा अट्रॅक्ट करत नाही. इनफॅक्ट त्या पैशाच्या अगेन्स्ट तुम्हाला काय व्हॅल्यू मिळते आहे ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. पैसे जे असतात त्या पैशामुळेच आपल्याला प्रत्येक गोष्ट जीवनामध्ये मिळत आलेली आहे. अगदी लहानपणापासून एज्युकेशन झालं, अन्न झालं, वस्त्र, निवारा, सगळ्या गोष्टी पैशामुळे मिळालेल्या आहेत. कोणी घरात आजारी असतं तेव्हा औषध पाणी, मेडिकल ट्रीटमेंट्स पैशामुळे मिळत असतात.
फॅमिलीला वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या मिळत असतात, लक्झरीज मिळत असतात, सगळ्या गोष्टी पैशामुळे मिळत असतात. तर त्या पैशाला या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत म्हणून ग्रॅटिट्यूड दिला पाहिजे. कधीही पैसे हँडल करत असताना, पैसे कोणाला तरी देत असताना त्या पैशांना thank you म्हटलं पाहिजे, कारण त्या पैशामुळे काहीतरी आपल्याला त्याच्या अगेन्स्ट मिळत असतं. म्हणून ऑलवेज पैशांना ग्रॅटिट्यूड द्यायला पाहिजे. इथे पैशाच्या बाबतीत एक आणखी महत्त्वाची मिस्टेक होत असते, ती म्हणजे कॅज्युअली अगदी म्हटल्या जातं, पैसेच नाही आहेत, माझ्याकडे पैसेच नाही आहेत, पैसे कुठे आहेत, असं अगदी कॅज्युअली बोलल्या जातं. पण खरंच असं असतं का? पैसे नसतात का? असं नसतं. पैसे असतात, पण मे बी प्रायोरिटी वेगळी असेल, त्यावेळेला ती प्रायोरिटी नसेल की ज्याच्यासाठी पैसे मागितले जात आहेत, किंवा तुम्हाला त्या गोष्टीसाठी आत्ता पैसे खर्च करायचे नसतील, आत्ता तुमची प्रायोरिटी वेगळी असेल, त्या गोष्टीसाठी तुम्ही पैसे ठेवले असतील. पण पैसे आहेत, पैसे असतात, पैसे नाही आहेत असं कॅज्युअली कधीच म्हणायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे पैशांचा अपमान होत असतो, पैशाला एक डिसरिस्पेक्ट मिळत असतो. सो ऑलवेज पैशाला रिस्पेक्ट करा, पैशाला ग्रॅटिट्यूड द्या आणि पैसा जेवढा तुम्हाला मिळतो आहे तो आणखी वाढवायचा असेल तर आणखी व्हॅल्यू ॲड करा दुसऱ्यांच्या लाईफमध्ये. या काही टिप्स मी आज तुम्हाला सांगितल्या, या डे टू डे लाईफमध्ये तुम्ही वापरून बघा. तुमच्याकडे पैशाचा फ्लो कसा यायला लागेल हे तुम्ही ऑब्झर्व कराल. तुमची money फ्रिक्वेन्सी याच्यामुळे अपग्रेड होईल आणि अगदी इझिली एफर्टलेसली money चं अट्रॅक्शन तुमच्याकडे व्हायला लागेल. नक्की या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करून बघा, या रेग्युलर फॉलो करत राहा. याची एक सवय झाली पाहिजे, हे अंगवळणी पडलं पाहिजे आणि मग याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळायला लागतील. आणखी डीपर रिझल्टसाठी, डीपर money ब्लॉक्स कुठे आहेत हे ओळखण्यासाठी, ते रिलीज करण्यासाठी, फास्टर रिझल्ट्स मिळवण्यासाठी आमचा money मास्टरमाइंड हा फ्री वेबिनारसुद्धा अटेंड करा आणि त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्ट्रेशन करा. I hope आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही व्हॅल्यू मिळाली असेल. तुम्हाला काही व्हॅल्यू मिळाली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ॲटलिस्ट 3 कॉन्टॅक्ट्समध्ये तरी या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.